नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये jivant satbara mohim tappa 2 याबद्दल माहिती घेणार आहोत. याच्या अगोदर जिवंत सातबारा टप्पा 1चा GR Maharashtra शासनाने काढलेला आहे. तर आता 30 एप्रिल 2025ला jivant satbara mohim tappa 2 याबद्दल GR काढण्यात आलेला आहे. आता GRची प्रस्तावना काय आहे ते आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. प्रस्तावनामध्ये सांगण्यात आलेलं आहे की शासन निर्णयान्वये सर्व मयत खातेदारांच्या वारसांच्या नोंदीची प्रक्रिया पूर्ण करावयाच्या हेतूने राज्यात दिनांक 1 एप्रिल 2025 रोजी jivant satbara मोहीम राबवण्याचे निर्देश केलेले आहेत. उपरोक्त प्रमाणे मोहीम स्वरूपात नोंदीबाबत अधिकार अभिलेखात अद्ययावतीकरण कार्यवाही करताना apak shera kami karne, एकूम्या नोंद कमी करणे, कालबाह्य नोंदी कमी करणे, तगाई कर्ज असतील, बँडिंग कर्ज असतील, भूसुधार कर्ज असेल, पोकळकस्त नोंदी असतील, या सर्व नोंदीमध्ये ह्या आता टप्पा 2मध्ये ह्या नोंदीमध्ये बदल करण्यात येणार आहेत. आता काय काय बदल होणार आहेत याचा आपला सविस्तर माहिती आपण या GRमध्ये घेणार आहोत. आता jivant satbara मोहीम यामध्ये सर्व मयत खातेदारांच्या वारसांच्या नोंदीची प्रक्रिया ही पूर्ण करावयाची आहे. आता सदर मोहीम अधिक व्यापक स्वरूपात ही राबवली जाणार आहे. jivant satbara टप्पा 2मध्ये याच्या वेगवेगळे 10 ते 12 प्रकारचे बदल यामध्ये करण्यासाठी सांगण्यात आलेले आहेत. आता काय बदल आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. पहिला व 1 नंबरचा मुद्दा आहे की apak shera कमी करणे. एखाद्या जमिनीवर नावे असलेल्या व्यक्तीपैकी कोणती व्यक्ती कायद्याने अज्ञात म्हणजे 18 वर्षापेक्षा लहान असेल तर तिच्यासोबत अज्ञात पालक करता म्हणून सज्ञान व्यक्तीचे नाव हे सातबारा उतार्यावर लावण्यात येते. अज्ञात व्यक्तीचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतरही अज्ञात पालक करता व्यक्तीचे नाव सातबारा उतार्यावर यावरून कमी करून सातबारा उतारा अद्ययावत करणे आवश्यक असते. या अनुषंगाने खातेदाराकडून त्यांच्या वयाचा पुरावा घेऊन सज्ञान झाल्याची खात्री करून ई हक्क प्रणालीमधून apak shera कमी करण्याची कार्यवाही करण्यात यावी. 2 नंबरला सांगण्यात आलेलं आहे की एक कुम्या नोंद कमी करणे म्हणजे आता हे काय आपल्याला बघायचं आहे की एखाद्या जमिनीवर एखाद्या व्यक्तीची एकत्र कुटुंब मॅनेजर अशी नोंद सातबारावरती झालेली असेल तर अशी नोंद कमी करून ती नोंद ज्या फेरफार नोंदीच्या आधारे घेण्यात आलेली असेल त्या नोंदीमध्ये समाविष्ट सर्व खातेदार व त्यांच्या वारसांचे भोगवटदार म्हणून सातबारावरती नोंद घेण्यात यावी. 3 नंबरला सांगण्यात आलेलं आहे की तगाई कर्ज नोंदी कमी करणे. आता या ठिकाणी अगोदर जे शासनाकडून विविध योजना राबवण्यात येत होत्या, जसे की तगाई असेल, बैल तगाई, चारा तगाई, खावटी तगाई, ऑइल इंजिन तगाई, घर बांधणे तगाई, अशा वेगवेगळ्या योजना, बी बियाणे तगाई, या सदर विविध तगाईंची परतफेड करण्यासाठी शासनाने शेतकऱ्यांसाठी हप्ते ठरवून दिलेले होते. त्याच्या माध्यमात आता ती नोंद सातबाराच्या इतर हक्कामध्ये वेळोवेळी घेण्यात आलेली होती. त्यापैकी काही शेतकऱ्यांनी कर्जाची परतफेड करून निर्बोजेचा दाखला प्राप्त करून घेतलेला होता, पण काही शेतकऱ्यांची नोंद ही तशीच राहिलेली होती. हक्काचा बोजा कमी केल्याच्या नंतरही आणि नंतर सरकारनेही कर्ज जे काही त्यांच्यावर कर्ज माफ केलेलं होतं सरकारनेही, पण सरकारने कर्ज माफ करूनही मग त्यासंबंधी इतर हक्काचा बोजा आजही काही प्रमाणामध्ये शिल्लक असल्याने सातबारा उतार्यावर दिसून येत आहे. तलाठी यांनी त्यांच्या सज्जामधील सातबारा उतार्यावरील अशा प्रकारचे बोजे असल्याची त्या संबंधित फेरफार स्वतःहून घेऊन बोजा कमी करण्यात यावा. 4 नंबरला आहे बंडिंग बोजे, आयटक बोजे. म्हणजेच या शासनाने शेती सुधारणेसाठी विशेष मोहीम हाती घेतलेली होती. त्यात शेतीला बांध घालणे, जमीन सपाटीकरण करून पावसाचे पाणी शेतातच जिरवणे व शेती अधिक उत्पादनक्षम बनेल या प्रामुख्याने उद्देशाने त्या अनुषंगाने शासनाने महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यामध्ये कृषी खात्याचे मृदा संधारण विभागाने प्रत्येक गटाच्या सीमांकनानुसार बांध घालण्याची कार्यवाही केली होती. त्यासंबंधी येणारा खर्च हा शेतकऱ्याकडून वसुलीसाठी सदरच्या रकमेचा बोजा संबंधित शेतकऱ्यांच्या सातबाराच्या इतर हक्कामध्ये हा टाकण्यात आलेला होता. आता सदर बोजा रक्कम देखील कृषी व सहकार विभाग ठराव क्रमांक नुसार ही काय 26/3/1989ला 1979ला जो काय ह्या बोजा आहे हे शासनाने माफ केलेला होता. पण सातबाराच्या इतर हक्कामध्ये बंडिंग बोजे कायम असल्याचे हे दिसून येत आहे. तसेच आयटक बोजे हे शासनाने माफ केलेले आहेत. तलाठी यांनी त्यांच्या सज्जातील सातबारावरील जे काही बोजे असतील ते व्यवस्थित चेक करून त्याच्याबद्दल हा बोजा कमी करण्यात यावा. 5 नंबरला सांगितलेलं आहे की सावकारी कर्ज असतील, काय जे काही सावकारी कर्ज घेतलेले आहेत त्याच्यामध्ये पण जे काही हा कायदेशीर बाबी आहे त्या कायदेशीर बाबीने बोजा कमी होणे हे आवश्यक होते, परंतु सदर बोजे आजही काही सातबारावरती कायम आहेत. आता याचे पण बोजे व्यवस्थित जे काही न्यायालयीन प्रक्रिया आहे, सर्व स्टॅम्प प्रतिज्ञा पेपर जे काय असेल याच्यानुसार सर्व माहिती व्यवस्थित गोळा करून या बोजा पण व्यवस्थित तडजोड करून कमी करण्याचे आदेश महाराष्ट्र शासनाने देण्यात आलेले आहेत. सहावा मुद्दा आहे भूसंपादन निवाडा व बिनशेती आदेशानुसार कजाबचा प्रलंबित अंमल सातबारावर सादर घालणे. म्हणजे भूसंपादन प्रक्रियेनंतर दिलेला निवाडा व जमिनीच्या वापरामध्ये बदल, शेतीमधून बिगर शेती करण्यासाठी दिलेल्या आदेशांची यांची नोंद सातबारावर घेण्यात याव्यात. बिनशेती प्रयोजनाबाबत स्वतंत्र सातबारा तयार करण्यात यावा. 7 नंबरला सांगितलेलं आहे की पोटखराब वर्ग खालील क्षेत्र लागवडीयोग्य क्षेत्रात रूपांतर करून सातबारावर सदरील नोंदी घ्याव्यात. म्हणजे वर्ग खाली अ आणि येणाऱ्या जमिनी जे काय धारकास कोणत्याही लागवडीखाली आणता येतील आणि अशा प्रकारच्या धारकाने जमीन लागवडीखाली आणल्यास त्या प्रकारे लागवडीखाली क्षेत्राच्या आकारणीच्या प्रमाणात पोटखराब क्षेत्र लागवडीखाली आणल्यामुळे त्याकरिता जिल्हाधिकारी यांचे अतिरिक्त कर आकारणी करतील.
8मध्ये सांगितलेलं आहे की नियंत्रित सत्ता प्रकार शेरे प्रकारनिहाय पडताळणी करून सातबारावर सदर जे काही नोंदी आहेत त्या अंमलात घ्याव्यात. 8 नंबरच्या मुद्द्यात सांगितलं, जमिनीच्या मालकांनी हक्कावर असलेले निर्बंध जसं की कुळ कायदा असेल, देवस्थान, इनामी जमीन योग्य प्रकारे सातबारा उतार्यावर नमूद करणे आणि त्यांची नियमित पडताळणी करणे आवश्यक आहे. याकरिता संबंधित कायद्यानुसार असलेल्या नोंदीची तपासणी करून त्या अद्ययावत करण्यात याव्यात. 9 नंबरला आहे भोगवटदार 1 व भोगवटदार वर्ग 2 अशा ज्या काही जमिनी असतील जमिनीच्या मालकांचे हक्क हे प्रकारानुसार वर्ग 1 म्हणजे पूर्ण मालकी हक्क आणि भोगवटदार वर्ग 2 म्हणजे काही शर्तीच्या अधीन असलेले हक्क हे सातबारा उतारावर स्वतंत्रपणे तयार करणे, जेणेकरून जमिनीच्या मालकांची जी काही स्थिती आहे ती स्पष्टपणे समजेल. भूधारणा प्रकरणानुसार सातबारावर स्वतंत्रपणे तयार करण्यासाठी या 9 नंबरच्या मुद्द्यामध्ये सांगितलेलं आहे. 10 नंबरचा मुद्दा आहे अंतिम निस्तार पत्रकानुसार स्मशानभूमी व इतर निस्तार हक्काच्या नोंदी अधिकार अभिलेखात घेणे. गावातील सार्वजनिक जागा जसे की स्मशानभूमी असतील, रस्ते असतील, पाणी पुरवठा आणि इतर सामुदायिक हक्काच्या नोंदी गावाच्या अधिकार अभिलेखात अचूकपणे घेण्यात याव्यात. महिला वारस नोंदीबाबत पण या ठिकाणी आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की आता या 11वा नंबरचा मुद्दा आहे महिला वारस नोंदणीबाबत. आता हिंदू वारसा कायदा 1956च्या अनुसार वडिलोपार्जित जी काही मिळकत जमीन आहे वडिलांच्या निधनानंतर मुलींना समान हक्क प्राप्त होतात. त्यामुळे वारस नोंदी घेताना महिलांना वारसाची नावे इतर अधिकार सदरी न घेता भोगवटदाराच्या नावे सादर करणे हे आवश्यक व योग्य आहे. आता अशा सर्व वारसांच्या नोंदी खात्री कराव्यात व इतर अधिकारी म्हणजे इतर अधिकार सदरी असलेल्या महिला वारसांची नावे वाजवी दुरुस्ती कार्यवाही करून भोगवटदार सदरी घ्याव्यात. याबाबत महसूल व वन विभाग आणि शासन परिपत्र 19 मार्च 1998 अन्वये हे सूचनांचे पालन करण्यात यावे असं या ठिकाणी आपल्याला सांगण्यात आले. कालबाह्य नोंदी ह्या वेळोवेळी निघाल्याने शासन निर्णयानुसार संगणकीकृत सातबारामधून फेरफार घेऊन कमी करण्यात याव्यात. यासाठी तहसीलदार यांनी तालुका स्तरावर, मंडळ स्तरावर कॅम्प आयोजित करण्यात यावेत. कालबाह्य व निरुपयोगी नोंदी सातबारा उतार्याहून कमी करण्याच्या अनुषंगाने क्षेत्रीय अधिकारी कर्मचारी यांच्या जिल्हाधिकारी यांना प्रशिक्षण आयोजित करावे. सर्व अधिकारी व कर्मचारी यांना कालबाह्य नोंदी कमी करताना कायदेशीर बाबी समजावून सांगून अभियान यशस्वी करण्यात यावे असं पण प्रशासकीय कर्मचाऱ्यांना आदेश GRमध्ये सांगितलेले आहेत.
आता हा GR तुम्हाला सविस्तर पाहायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअपची लिंक देत आहे. त्या व्हॉट्सअपच्या चॅनलला तुम्ही जॉईन करून या PDF या GRची तुम्ही मिळवू शकता. व असेच नवनवीन महाराष्ट्र शासनाची GR, महत्त्वाची GR, शेतीविषयक असतील, वेगवेगळ्या योजना असतील, अशा महत्त्वाच्या योजनांची GR पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ पाहुण्यांना, नातेवाईकांना नक्की व्हॉट्सअपवर शेअर करा. धन्यवाद.